नमस्कार, आपण पाहत आहात Maharashtra Lokrajya News. M I D C police Thane Solapur शहर गुन्हे प्रकटीकरण यांनी मोटरसायकल चोरी करणाऱ्या आंतरराज्यीय गुन्हेगार यास अटक करून नऊ मोटरसायकल हस्तगत करून तीन लाख रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत. माननीय पोलीस आयुक्त श्री डॉक्टर राजेंद्र माने साहेब, सोलापूर पोलीस उपायुक्त परिमंडळ श्रीमती वैशाली कडूकर मॅडम व सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग एक श्री संतोष गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री राजन माने व सहाय्यक पोलीस निरीक्षक रोहित चौधरी यांचे गुन्हे प्रकटीकरण पथकाने M I D C police Thane हद्दीत व सोलापूर शहरातील सराईत गुन्हेगार यांचा शोध घेतला असता गुन्हे प्रकटीकरण पथकाला बातमीदारामार्फत माहिती मिळाली की अभिलेखावरील सराईत गुन्हेगार नाम सईद तांबोळी, राहणार घरकुल, सोलापूर हा चोरीची मोटरसायकल विक्री करण्याकरिता ग्राहक शोधत आहे. त्यावरून त्यास ताब्यात घेऊन त्याच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने चौकशी केली असता M I D C police Thane गुन्हा रजिस्टर नंबर चारशे एकोणसत्तर ऑब्लिक दोन हजार बावीस भादवी कलम तीनशे एकोणऐंशी या गुन्ह्याची कबुली दिली. सदर आरोपिताकडे अधिकची चौकशी केली असता त्याने त्याचा साथीदार दीपक वैकुंठ श्रीगण, राहणार घरकुल, सोलापूर असे दोघांनी मिळून सोलापूर शहर, उस्मानाबाद जिल्हा तसेच कर्नाटक राज्यात देखील विविध ठिकाणाहून मोटरसायकल चोरी केल्याबाबत सांगितले आहे. सदरचा आरोपी हा अभिलेखावरील असून यावर्षी ही मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आली होती. नमूद आरोपी त्याच्याकडून खालीलप्रमाणे गुन्हे उघडकीस आणले असून नऊ मोटरसायकल हस्तगत करण्यात आले आहेत.
आपल्या M I D C police स्टेशनचे प्रभारी अधिकारी श्रीयुत राजन माने साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली D B in-charge Rohit Chaudhari साहेब आणि त्यांच्या टीमनी एक चांगली कामगिरी केलेली या ठिकाणी. जे काही आपल्या टू व्हीलर चोरीला जात होत्या, तर असा चोरी करणारा एक आरोपी त्यांनी पकडलेला आहे आणि त्याच्याकडून चोरीला गेलेली नऊ वाहनं, मोटरसायकल या ठिकाणी जप्त केलेल्या आहेत. त्यापैकी एक गुन्हा M I D C police स्टेशनला दाखल आहे, एक गुन्हा सदर बाजार पोलीस स्टेशनला दाखल आहे, एक गुन्हा जेलरोड पोलीस स्टेशनला दाखल आहे, एक मोटरसायकल ही उस्मानाबाद जिल्ह्यातली आहे आणि तीन मोटरसायकली कर्नाटक राज्यातल्या आहेत आणि उर्वरित दोन मोटरसायकलींचा अजून शोध सुरू आहे त्यांच्या मालकांचा. अशा नऊ मोटरसायकली त्यांनी या आरोपीकडून जप्त केलेल्या आहेत. एक उल्लेखनीय अशी कामगिरी या ठिकाणी M I D C police station प्रभारी अधिकारी राजन मानेसाहेब, A C P doctor Santosh Gaikwad यांच्या मार्गदर्शनाखाली D B incharge Rohit Chaudhari आणि त्यांच्या टीमनी केलेली आहे. खरोखरच प्रशंसनीय कामगिरी आहे. आपण पाहत आहोत की मोटार चोरी चोरीच्या घटना वाढत आहेत. प्रतिबंधात्मक उता उपाययोजनाही आपण करत आहोत, पण हे जे काही वाहनं चोरीला गेलेली आहेत त्याचा तपास देखील करणं आणि त्या रिकवर करणं हे देखील तितकंच महत्त्वाचं होतं, ज्यामध्ये डी बीनी चांगली कामगिरी केलेली आहे आणि जवळपास तीन लाखाच्या या नऊ मोटरसायकली त्यांनी जप्त केलेल्या आहेत. अजून दोन मोटरसायकलींबाबत तपास चालू आहे आणि उर्वरित आरोपींकडे देखील चौकशी चालू आहे. तर एक उल्लेखनीय चांगली कामगिरी या ठिकाणी झाली असं म्हणायला काहीच हरकत नाही. भविष्यात देखील त्यांच्याकडून अशाच चांगल्या कारम कामगिरीची आम्हाला अपेक्षा राहील. एम I D C आणि टीमला पोलीस आयुक्तालयाकडून त्यांच्या या उल्लेखनीय कामगिरीबाबत शुभेच्छा.